का राजा है वो प्रभु यीशु मसीह, प्रभु यीशु मसीह, प्रभु यीशु मसीह, प्रभु यीशु मसीह, राजाओं का राजा है वो।
शत्रु को हरा दिया, संसार को जीत लिया, मृत्यु से पार होकर अनंत जीवन दिया। शत्रु को हरा दिया, संसार को जीत लिया, मृत्यु से पार होकर अनंत जीवन दिया। विधियों का जोरे विरोध का मिटा डाला, विधियों का जोरे विरोध का मिटा डाला। हाँ, राजाओं का राजा है वो, प्रभु का प्रभु है। राजा है वो, प्रभु का प्रभु है। बुलाए चुने हुए हम विश्वासियों के नाम जय पाना ही है, वचन का है आवाज। जब तक सांस रहे करे नाम विश्राम। जब तक सांस रहे करे नाम का प्रभु है। राजाओं का राजा है, वो प्रभु का प्रभु है। प्रभु यीशु मसीह, प्रभु यीशु मसीह, प्रभु यीशु मसीह, प्रभु यीशु मसीह, राजाओं का राजा है, वो प्रभु का प्रभु है। राजाओं का राजा है, वो प्रभु का प्रभु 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 है।
बरं, ठीक. यावेळेस मागणीच्या निमित्ताने उपस्थित सर्व बांधवांना गावित परिवार
दिवसापासून आजचा जो दिवस परमेश्वराय या उभयता बेनी लेकरा जीवनाम देदो आणि चिरंजीव कुमारी अंजली आणि चिरंजीव कुमार अल्पेश ते जोतलाय आणि वचनाप्रमाणे खरोखर परमेश्वराय तो दिवस, तो समय, तो वेळ त्या जीवनाम देतो आणि या प्रसंगी ते खुश आहे अल्पेश आणि चिरंजीव खुश आहे ना? हा, कारण परमेश्वराने हा दिवस तुमच्यासाठी नेमलेला आहे आणि तो प्रसंग आलेला आहे. चिरंजीव कुमारी अंजली ती वारी मागणी उपजे की तुम्हाला इच्छा आहे, इच्छा आहे ना? हो, thank you. हा, आणि या ठिकाणी या आई वडील सुद्धा आहे, तर भोमदी येथून ते आले आहे. श्री सौ यशोदा व श्री झामा बापू गावित. तर या ठिकाणी चिरंजीव कुमारी अंजली ती मागणी केता आले आहे, तर त्याने होदू की तुम्हा चिरंजीव कुमार अल्पेश या इच्छा आहे की चिरंजीव कुमारी अंजली यू बरोबर मागणी उपजे है की, तर तुम्हा इच्छा आहे? आहे ना?
बरं ठीक, बोंबे येथून वर ती इच्छा आहे, आईवडिलांना इच्छा आहे. आणि आम्ही यावेळेस जी चिरंजीव कुमारी अंजली या ठिकाणी उपस्थित आहे आणि ती सुद्धा होतो की चिरंजीव अल्पेश तो तुम्हारी मागणी करा के आलो आहे, तर ती आरी मागणी उपजे की चिरंजीव कुमारी अंजली तुम्हा पूर्ण इच्छा आहे ने मनापासून? हो, thank you. हा, तर चिरंजीव या ठिकाणी सुभा व श्री गेमपुनूर गावित तुम्हाला होतो की तुम्हा पोरी चिरंजीव कुमारी अंजली युवारी मागणी उपजे या केता बोंदीहून चिरंजीव कुमार अल्पेश या ठिकाणी आलो आहे, तर ती आरी मागणी उपजे की तुम्हाला इच्छा आहे आहे ने बाई? हो, thank you. हा, येथील जी मागणी आली वरळी मंडी आहे त्यांना होतो की आपू चिरंजीव कुमार अल्पेश या चिरंजीव कुमारी अंजली बरोबर मागणी उपजे की तुम्हाला इच्छा आहे? बोंदीपाडा बाधा इच्छा आहे ना? होय, आभार. हा, आणि त्याचप्रमाणे करंजी येथील मंडी गाव गावपंच आपण सर्व उपस्थित आहे, तरी चिरंजीव कुमार अल्पेश या ठिकाणी गोंदीहून करंजी या ठिकाणी चिरंजीव कुमारी अंजली यू बरोबर मागणी केता आलो आहे, तर आपण करंजी येथील मंडी गाव आणि गावपंच बाधा इच्छा आहे नाही मागणी उपजे की? हो, आभार. हा, तर या ठिकाणी बेनी पोरा इच्छा आहे, आईवडीला इच्छा आहे, गावा इच्छा आहे. आणि यावेळेस आपण विशेष जो काही वर पक्षाकडून वधूकेता जो साहित्य देवावं आहे तो साहित्य या ठिकाणी आहे का? आधी
आणि बाळासाहेबांच्या पाठीमागे एकच
आहे त्याप्रमाणे हा बोलतात. अचल अचल एकनिष्ठता अढळ प्रेमभाव याची खूण म्हणून ही अंगठी देतो.
अचल एकनिष्ठता अढळ प्रेमभाव याची खूण म्हणून ही अंगठी देतो.
एकदा अंजली, एक मिनिट, फक्त फक्त एकदा इकडे दोन फक्त इकडे साईड फोटो बघा. इकडचा हात खाली, हा इकडचा साईडचा, हां हां बस इकडे आहे कॅमेरा,
दोन्ही दोन्ही हां. हात क्रॉस करून
क्रॉस.
हे जा.
प्रेमभाव याची खूण म्हणून ही अंगठी देते.
अंजली दोन फक्त हे जा.
हे जा. हे जा.
हा.
बेनी कॅमेरा लावे लावे नसो हे
हे जा.
टाळ्या घेऊन.
जा.
टाळ्या टाळ्या. राई खातो एलो तेलो खावडा पडी एलो.
टाळ्या वाजते आपा.
खाली धर बेटा, खाली धर. हा, शाबास शाबास.
हे जा. ओके. हे जा. और आप नीचे कर लेना. हाँ बस. स्माइल ठेवा. स्माइल नाही.
तुझ्या उपस्थितीमध्ये तुझ्या वचनाचं मार्गदर्शन आम्हाला मिळतं आणि सर्व आयोजन जो आम्हाला मदत करतो त्या पवित्र आत्म्याची सुसंगती जमलेली सर्व वऱ्हाडी मंडळी आणि विशेष करून वधू आणि वर ज्यांची आज मागणी झाली आहे त्यांच्याबरोबर आणि तुझे दास आमच्याबरोबर आतापासून सदा सर्व काळ असो. आमेन, आमेन.
देवाचा सेवक.
तुम्हा बी जा, तुम्हा बी जा, तुम्हा बी जा, तुम्हा बी जा.
धर ना बेटा, वरती वरती धर, वरती धर. हा, एक फोटो काढणं आहे ना, फेरी फेरीने.
हे को जा, हे को आता जा. तुम्हा बी या. हे आगाडी न्या, आगाडी न्या.